Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण पाहणार आहोत ओल्या नारळाच्या वड्या, ज्यांना आपण नारळाची बर्फी असंही म्हणतो. ह्या ज्या वड्या आहेत ह्या आपण घरगुती साहित्यात उपलब्ध करून बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. वड्या जरी घरी बनवलेल्या असल्या तरी जशा हलवाईच्या दुकानात मिळतात तशाच अगदी चवीला लागतात. आज आपण करणार आहोत ओल्या नारळाची बर्फी. यासाठी आपण फ्रेश कोकोनट म्हणजे ताजा ताजा नारळ फोडलाय तो घेणार आहे. फोडून ठेवलेला 2-4 दिवसाचा नारळ घ्यायचा नाही, याने बर्फीची टेस्ट बिघडते. कारण असा फ्रेश नारळ असेल तर टेस्टला तो चांगला लागतो बर्फीसाठी, त्यासाठी म्हणून हा फ्रेश नारळ घेतलाय. आणि आता सगळ्यात पहिला हा नारळ किसून घ्यायचा, छोटे छोटे तुकडे करायचे आणि किसून घ्यायचे. हातानेच करते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे मागचे जे टरफल आहे ते काढू शकता, पण मी तसंच किसणार आहे. अशा पद्धतीने म्हणजे आपण आलं किसायची किसणी आहे, जे चहा बनवण्यासाठी ज्यावेळेस आलं वापरतो त्याच किसणीने किसून घेते. याने खूप बारीक चव निघतो खोबऱ्याचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे बारीक बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये फिरून घेतलं तरी चालेल. अशा पद्धतीने हा संपूर्ण एक नारळ आहे, हा मी किसून घेतलेला आहे. पाहू शकता किती जास्त प्रमाणात याचा चव निघालेला आहे. मार्गशीर्ष महिना म्हटलं की आपल्याकडे देवकार्य चालूच होतं. मग मार्गशीर्षातले गुरुवार असतील, देवदिवाळी असेल, खंडोबाचं नवरात्र असेल किंवा चंपाषष्ठी असते, दत्त जयंती सगळ्यात महत्त्वाची म्हणजे कुठल्याही कारणाने आपण नारळ फोडतो आणि मग त्या जो उरलेला नारळ आहे त्याचं काय करायचं हा मोठा प्रश्न पडतो. तर साध्या सोप्या पद्धतीने आपण अशी बर्फी केली तर ती 2 मिनिटात संपून जाते. यासाठी आपण आज हे नारळाच्या वड्या किंवा बर्फी करणार आहोत. माझा संपूर्ण नारळ असा किसून झालेला आहे. आता हा नारळ आहे हा आपण कढईत घालणार आहोत आणि यातला जो ओलेपणा आहे तो घालवणार आहोत, म्हणजे भाजून घेणार आहोत. पाहू शकता अशा पद्धतीने हा किस करून घेतलेला आहे खोबऱ्याचा. आता हा आपण एका वाटीने मोजून घेणार आहोत, कारण जेवढा किस आहे त्याच्या हिशोबाने साखर घालायची, यासाठी मोजून घ्यायचं आहे. एक वाटी, बरोबर 2 वाट्या किस निघालाय, म्हणजे आपल्याला 1 वाटी साखरेची गरज आहे. लगेच याच वाटीत साखर काढून घ्यायची. इथं कढई तापायला ठेवली होती. कढई तापली की त्याच्यामध्ये 1 चमचाभर तूप घालून घ्यायचे.
तूप नाही वापरलं तरी चालतं, डायरेक्ट जरी खोबरं भाजून घेतलं तरी होते, पण तुपाने क्रीमीनेस आणि टेस्ट एनहान्स होती म्हणून तूप टाकायचं. तूप वितळलं का लगेच हा किस टाकून द्यायचा आहे खोबऱ्याचा आणि हा पूर्ण ड्राय करून घ्यायचा. एकसारखं हलवत राहायचं. खोबरं भाजताना ते मीडियम फ्लेमवरच भाजायचे किंवा मग थोडीशी मंद आच करायची आहे. हाय फ्लेमवर भाजायचं नाही कारण ते करपण्याची शक्यता असते आणि मग वडीचा रंग चेंज झाला की मग ती खायला पण कडवट लागते. असं सारखं हलवत राहायचं मीडियम फ्लेमवरती. एक 5-10 मिनटं हलवत राहिलं की हे जो खोबरं आहे आपलं ओलं खोबरं ते कोरडं कोरडं होतं. पाहू शकता 5 ते 10 मिनटं असं भाजल्यानंतर नाही ना आपलं खोबरं आहे ते कोरडं कोरडं होत गेलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण दूध आणि साखर घालून घेणार आहोत. दूध ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालतं. फक्त साखरेची आणि नारळाची म्हणजे खोबऱ्याची बर्फी सुद्धा छान लागते, परंतु दूध घातलं की थोडासा टेस्टला चांगलं लागतं. इथे मी 1 कप आहे, त्याच्यामध्ये अर्धा कप साय होती आणि अर्धा कप दूध होतं, दोन्ही टाकून देते. तुम्ही फक्त साय किंवा फक्त दूध वापरलं तरी चालेल. आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचे. ज्यावेळेस दूध घालणार आहोत आपण बर्फीमध्ये, ती बर्फी जास्त दिवस टिकत नाही, फार फार तर 1 दिवस किंवा 2 दिवस, त्यामुळे 1 ते 2 दिवसाच्या आतच ती संपवून टाकायची आहे. परंतु ही बर्फी होताना इतकी टेस्टी होती की तुम्ही ती किती प्रमाणात केली तरी पण ती संपली जाते लगेचच. दूध टाकल्यानंतर ना आता आपण हे 2 वाट्या भरून खोबऱ्याचा चव घेतला होता, त्यामुळे आता 1 वाटी भरून साखर टाकणार आहोत. साखर तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता, तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडं एखादा चमचा जास्त घातली तरी चालेल, थोडं कमी गोड आवडत असेल तर एखादा चमचा कमी घातली तरी चालेल, पण 2:1 हे प्रपोर्शन आहे, परफेक्ट आहे, त्यामुळे छान होती बर्फी. साखरेला असं पाणी सुटलं की हे पातळ होईल मिश्रण जे आपण ड्राय करून घेतलं होतं ते.
तुम्ही पाहू शकता साखरेचं पूर्ण पाणी झालं की जो पाक आहे त्याच्यामध्येच हे खोबरं शिजून द्यायचं आहे, म्हणजे खोबऱ्याचा कच्चटपणा आहे तो निघून जाईल. अशा पद्धतीने हलवत राहायचे, नाही तर मग खाली तळाला खोबरं लागण्याची शक्यता असते. कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतकं असं पातळसर होते आणि ज्यावेळेस पाक आटला जाईल त्यावेळेस ते पुन्हा घट्ट होईल, जेणेकरून आपण त्याच्या वड्या थापू शकू. तुम्ही पाहू शकता एक 10 ते 15 मिनिटं परतवलं मंद गॅसवर किंवा मीडियम फ्लेमवरती तर हे अशा पद्धतीने ड्राय होतो खोबरं. मगाशी जो साखरेचा पाक दिसत होता असं प्रेस केल्यानंतर ना तो बऱ्याच प्रमाणात आटलेला आहे, म्हणजे आपली साखर आणि जे खोबरं आहे ते चांगल्या प्रमाणात एकजीव झालेलं आहे. या स्टेजला आता आपण गॅस बंद करणार आहोत, कारण हे थंड झाल्यावरती कडक होणारच आहे. परंतु जर खूप जास्त कुक झालं तर त्या वड्या पाडताना म्हणजे पडत नाही, ते कडक होऊन जातं. आणि जर चांगलं भाजलं गेलं नाही तर ते भुसभुशीत राहतं, त्याच्या पण वड्या पडत नाही. त्यामुळे ही मिक्स करताना एक अंदाज येतो आपल्याला की आता बंद करायचं आहे. 10-15 मिनिटात होऊन जातं, ते शिजतं तेवढं याच्यात. आता मी गॅस बंद करते आणि गरम गरमच थापायला घेणार आहे. ह्या स्टेजला मी गॅस बंद केल्यानंतर ना एक चिमूटभर वेलची पावडर भुरभुरणार आहे, कारण वेलची पावडर ही फक्त आपण फ्लेवरिंग पर्पजसाठी टाकतो, त्यामुळे जर गरम गरम याच्यात टाकली तर तो फ्लेवर पूर्ण निघून जातो. त्यामुळे शेवटला टाकायची आणि हे असं मिक्स करून द्यायचं आहे. याने जी इलायचीचा फ्लेवर आहे तो पूर्ण उतरतो आणि कच्ची इलायची खाण्यामागे पण खूप जास्त फायदे असतात. आता मी एका प्लेटला थोडंसं तूप ग्रीस करून घेते, जेणेकरून आपल्या वड्या आहेत त्या खाली चिटकणार नाही. तेलाने तुपाने कशाने पण ग्रीस केलं तरी चालेल. आता हे जे मिश्रण आहे खोबऱ्याचं आणि साखरेचं हे या प्लेटवर घालून घ्यायचं आहे. आणि हे असं गरम गरमच थापून घ्यायचंय, डायरेक्ट हाताने नाही थापायचे. आपण ज्या कलथ्याने वगैरे किंवा स्पॅच्युलाने मिश्रण हलवतो त्यानेच असं सपाट करून घ्यायचंय. आणि वड्या ह्या पातळच चांगल्या लागतात, कुठली पण वडी असो, त्यामुळे थापताना थोडीशी मोठी प्लेट घ्यायची आकाराने आणि असं पातळ मिश्रण थापून घ्यायचंय. असं स्प्रेड केल्यानंतर मिश्रण लगेच थंड होतं, पण थोडंफार कोमट जरी असेल तरी असं या स्पॅच्युलाला थोडं मागून असं पाणी लावायचं, जेणेकरून हे जे मिश्रण आहे ते याला चिटकणार नाही. आणि अशा पद्धतीने एकसारखं करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला वड्या पाडायला इझी जाईल. असं मिश्रण जर याला चिटकत असेल तर ध्यानात घ्यायचं की हे जे कलथा आहे त्याला थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे.
एक 8 ते 10 तासांनी आपण जे हे मिश्रण थापून ठेवलं होतं वड्यांसाठी ते अशा प्रकारे पाहू शकता सेट झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या पाडायला घेणार आहे. हे आहे हा कलथा आहे ज्याने आपण हलवल्या होत्या वड्या, मी त्यानेच वड्या पाडणार आहे. वड्या तुम्ही तुमच्या हिशोबाने पाडू शकता. जनरली आपण चिक्कीच्या वगैरे वड्या पाडतो त्यावेळेस ते मिश्रण गरम असतं त्यावेळेसच पाडायच्यात, परंतु ह्या ज्या वड्या आहेत ह्या थंड झाल्यावरती किंवा रूम टेम्परेचरला आल्यावरती पाडायच्यात, कारण जो पाक असतो आपला तो ओलसर असतो, त्यामुळे तो पूर्ण सेट झाल्याशिवाय याच्या वड्या पडत नाही. आपल्या वड्या तर पडल्यात चांगल्या, तुम्हाला काढून दाखवते कलथ्यामध्ये, पाहू शकता जशा हलवाईच्या दुकानात जशा भेटतात आपल्याला ह्या नारळाच्या वड्या सेम तशाच दिसत आहेत. आता मी सर्व करायला घेते एका प्लेटमध्ये. अशा पद्धतीने आपल्या नारळाच्या वड्या तर तयार झाल्यात, लगेचच सर्व करून घेऊया आणि टेस्टला कशा लागतायत हे पाहूया.